पा रजनीताईची पार्टी, कारण की पूजा गेली होती महा मिनिस्टरमध्ये, त्यामुळे रजनीताईनी पार्टी ठेवली आहे खास माझ्यासाठी. बघितलं ताईचा किती जीव आहे माझ्यावरती. हे बघा, हे पा, हे पा, हे पा, या माझ्या सगळ्या मैत्रिणी.
मग ते जग जगाने घे ना.
हे पा, हे पा सगळ्या. ही रजनीताई मला म्हणतीये की महा मिनिस्टर मध्ये गेले म्हणून तुझ्यासाठी मी जेवण ठेवलं आणि माझ्यामुळं या सगळ्यांचा फायदा होतो. बघा, हे बघा, हे पा, माझ्यामुळे सर्वांचा फायदा. आता मग तुम्हाला वाटत असेल की मी दिसत नाही, एक मिनिट मी बी दिसते.
लागलेले फक्त दोन पाहिजे.
दिसलं का? हे बघा, जेवण किती छान ठेवलंय बघा. रजनीताई, तुम्ही का बरं जेवण ठेवलं? दोन मिनिटं बोलताय का?
पूजा पूजा महा मिनिस्टर मध्ये नंबर वन आली ना, त्यामुळे.
अरे बाई, धन्यवाद ताई, धन्यवाद. माझ्यामुळे हे सगळ्या जणी बारा प्रकार खाताय बघा. हे बघा, हे पा, हे पा.
चला बस.